फेरी क्रमांक सहा. या फेरीमध्ये उमेदवार निहाय पडलेली एकूण मते: आडम नरसया नारायण एकशे बासष्ट, चेतन पंडित नरोटे चारशे चोवीस, देवेंद्र राजेश कोठे सात हजार पाचशे सत्याऐंशी, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड अडोतीस, खिजर कुद्दूस पिरजादे तीन, फारुख मकबूल शाब्दी एक हजार एकशे एकतीस, मनीष मधुकर कोमटी अकरा, रविकांत रेवप्पा बनसोडे एक, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक सतरा, तोफिक इस्माईल शेख पैलवान सहा, दत्ता विठ्ठल थोरात दहा, देवीदास शंकर दुपारगुडे चार, प्रदीप नीलकंठ सर्जन दोन, मनीष सुभाष गायकवाड अठ्ठावीस, योगेश सुभाष सिदगणे पाच, रवी सायन्ना मेत्रे नायक सतरा, ॲडव्होकेट रोहित मोरे बारा, विक्रम उत्तम कसबे आठ, एम डी सैपन शेख एकोणपन्नास, डॉक्टर संदीप शंकरराव आडके आठ, वरीलपैकी एकही नाही पंचवीस. सहाव्या फेरीमध्ये मोजण्यात आलेल्या मतांची संख्या नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस. सहाव्या फेरी अखेर एकूण क्युम्युलेटिव्ह उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसया नारायण एक हजार चौऱ्याहत्तर, चेतन पंडित नरोटे तीन हजार सातशे वीस, देवेंद्र राजेश कोटे एकतीस हजार आठशे पंधरा, प्राध्यापक डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड एकशे चाळीस, खिजर कुद्दूस पिरजादे एकोणसाठ, फारुख मकबूल शाब्दी एकोणीस हजार पाचशे अकरा, मनीष मधुकर कोमटी सहासष्ट, रविकांत रेवप्पा बनसोडे पंधरा, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक सत्याऐंशी, तोफिक इस्माईल शेख पैलवान एकशे तेहतीस, दत्ता विठ्ठल थोरात चौवेचाळीस, देवदास शंकर दुपारगुडे अठरा, प्रदीप नीलकंठ सर्जन चौदा, मनीष सुभाष गायकवाड पंच्याहत्तर, योगेश सुभाष सिदगणे पंधरा, रवी सायना मेत्रे नाईक बहात्तर, ॲडव्होकेट रोहित मोरे पंचावन्न, विक्रम उत्तम कसबे तेवीस, एम डी सैफन शेख एकशे एकवीस, डॉक्टर संदीप शंकरराव आडके बावन्न, वरील पैकी कोणी नाही एकशे एकवीस. दहाव्या फेरी अखेर मोजण्यात आलेल्या मतांची संख्या सत्तावन्न हजार दोनशे तीस. धन्यवाद.